नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. भिवरी येथील हॉटेलवर दरोडा टाकल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपींना केले जेरबंद. पुरंदर तालुक्यातील भिवरी येथे एका हॉटेलवर दरोडा टाकून हॉटेल मालकांना मारहाण केल्या प्रकरणाची फिर्याद सासवड पोलिसात देण्यात आली होती. यानुसार सासवड पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतले. या संदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भिवरी येथील एका हॉटेल चालकाला या आरोपींनी मारहाण केली होती. त्याचबरोबर त्यांच्या हॉटेलमधील गल्ल्यातील पैसे चोरी केली होती. या प्रकरणी भिवरी ग्रामस्थांनी देखील आक्रमक पवित्रा घेत पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला होता. यानंतर पोलिसांनी या प्रकरणी चार जणांना ताब्यात घेतले. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
अ, दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी अ, जे निसर्ग हॉटेल आहे भिवरी रोडला, त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जे आरोपी आहेत तर त्यांनी अ, दरोडा टाकला होता. हॉटेलचे मालक जे होते वांडेकर आणि कटके यांना मारहाण केली होती. मारहाणीमध्ये अ, त्यांचे जे अ, पाय फ्रॅक्चर झालेले आहेत आणि त्यांना गंभीर जखमा झालेल्या आहेत. आरोपींनी मारहाण करून आतमध्ये कॅश लुटली होती. त्याच्यावरून आपण अ, सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर आपण जे आरोपी आहेत त्यांना निष्पन्न केलं. दोन आरोपीची जी नावं आहेत ते आपल्याकडे आली होती पहिल्यांदा तक्रारीमध्ये. आरोपींना आपण निष्पन्न करून ह्या गुन्ह्यामध्ये टोटल आपण सात आरोपी ताब्यात घेतले होते. त्यातले जे दोन विधी संघर्ष बालक होते त्यांना ज्युएनाईल कोर्टामध्ये आपण हजर केलेलं आहे. पाच अ, जे अ, आरोपी आहेत तर त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आरोपींना दिनांक तेवीस दोन हजार पंचवीस तेवीस दो एक दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. आरोपीकडनं जे मुद्देमाल आहे, आरोपींनी जे काही वापरलेली वाहने असतील, लाकडी दांडके असतील तर ते जप्त करण्याचं काम चालू आहे. तपास हा अ, आपला योग्य दिशेने चालू आहे आणि अ, इथून जरी अ, आपल्या अ, भविष्यकाळामध्ये अशा प्रकारचे काही गुन्हे आरोपींनी केले असतील तर आपण जनतेला आवाहन केलेले आहे की तुम्ही इथं येऊन त्यांच्या विरोधामध्ये तक्रार द्या.
आरोपींमध्ये आधी कुठले गंभीर गुन्हे दाखल आहेत?
अ, आरोपींवर अगोदर अ, साधारणपणे चोरीचे आणि मारामारीचे असेच गुन्हे दाखल आहेत.
हे आरोपी कुठनं पकडले?
आरोपी जे आहेत ते पाच जे आरोपी आहेत तर ते आपण एल सी बी टीम जे लातूरचे आहे त्यांच्यामध्ये आपण लातूरला पकडले. बाकीचे दोन जे आरोपी आहेत तर ते आपण आपल्या भिवरी परिसरातून अटक केलेले आहेत आणि तपास चालू आहे.
या आरोपींवरती जे गुन्हे आहेत, ते म्हणजे त्यांचं अगोदरचे जे गुन्हे आहेत त्यांचं स्वरूप कसं आहे?
हां,
म्हणजे गंभीर आहे, अं, कशा सराईत गुन्हेगार आहे ती की नेमके कशा पद्धतीचं मॉडेस ऑपरेंडी काय आहे?
आरोपींवर जे जुने गुन्हे आहेत ते साधारण चोरीचे गुन्हे आहेत आणि मारामारीचे, गर्दी मारामारीचे गुन्हे आहेत. आता त्याच्यामध्ये कोर्टामध्ये त्यांच्यावर चार्जशीट दाखल केलेले आहे जे जुने आयोग होते त्यांनी, आणि ह्या गुन्ह्याचा.